Yeah. yes Yes!

आम्ही फर्स्ट टाइम खताली जे कोठताली विवाह कार्नवाल आम्ही सगळे मेडून आमचे व आणि सेलेब्रेट सेलिब्रेट आमचं दोन तारीख तीन तारीख आणि चार तारीख हे तीन दिस आमचे प्रोग्राम असले आणि हे घडून हाडपचे आमचं व सगळे मेवन आमचे सगळे कमिटी मेवन जो आमचे वर्ताली विलेजीज स्पोर्ट्स एंड सोशल वेलफेअर असोसिएशन तसंच आमचं कौताली कला केंद्र हे विथ वीथ कोऑर्डिनेशन विथ आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंट हाचे आम्ही व घडून हाडलेलो आसा आनीक खरंच म्हाका एक उमेदशी दिसली हांव तुमकां फूल डिटेल्स सांगना डिटेल्स सांगपाचे आमचे बाकीचे कम्युनिटी मेंबर आसा ते तुमकां डिटेल पर डे आमचे दिसा कसलो प्रोग्राम आसतलो ते तुमकां एक्सप्लेन करतले फत हांव सांगूंक सोदतां ये आम्ही फुडे वेले जतालिवा विभाग कानो आले घडपक हचे कारण असं आणि जेव्हा कुठल्या हा जन्मला कुठल्या गावां हा जन्मलं तेच भाषेन मला लोकांनी फुढे वेल आणि फुढे व्हरप कसं हा फुं पवल गावात कुठ्ताळच्या गावां वर्लेच्या नावा आज हा फुडे पवलेलो असा जे पंचायत नीन नाईन्टी वन हा एक कुठ्ठाळ विलेज पंचायतचा एक पंच जालो त्याच्या उपरांत डेवटी सरपंच जालो हॉट्टालीचंच परत दोन फाटी हांव सरपंच जालो तेन्ना मागीर दोन फावटी जेन्ना जिल्हा कॉन्स्टंसी जिल्हा पंचायतांचं हांव दोन फावटी हांव मेंबर जालो आनी आतां हॉट्टाली कॉन्स्टंसी हांव एक एम एल ए वगुरत आणि हे लोकांनी म्हाका ही संदी दिली लोकां पासून कामां करपाक आणि आयज हा किती करता ज्याला आमचे खुट्टाचे नाव घालूनच हा जे ही संस्था घडतं जर जेव्हा आमचे एसोसिएशन करता जे खुट्टाटचे नाव घालून हा आज फुडे सल्लेलो आता जयती तुम्हाला डिटेल हा डिटेल्स सांगा डिटेल्स सांगा चोड टाईम वतो पण जे आम्ही किती एसोसिएशन केला ही संस्था हावे घडवून हाडल्या जे लोकांच्या आधारात जे लोकांेनिफीट मेळचे हकाोन ही आम्ही जयती संस्था घडलेली असा ते म्हटल्या तुम्हाला खबर असे डिटेलात वसना जे कटताली फार्मर्स क्लाब घोडलो ताचे तुम्हाला खबर आसा कसली कसली आमची एक्टिविटी चालू आमची असा लोकांक कितें कितें लोकांना जाय ताचेर आमी सगळे खोर्ताली फार्मर आमी घडवून हाडटात तसेच आम्ही खर्ताली अर्बन खोर्ताल ता। ता, अर्बन कम्युनिटी सोसायटी घडवून हाडली हांव सदांच म्हणटा पळय जेन्ना हांव कितें करता, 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 ता। करता ते आम्ही हांव फुडें वयता फुडे ताजे उपरांत ता ता आमकां खोर्ताली एग्रीकल्चर मार्केटिंग सोसायटी म्हणून आम्ही घडवून हाडलेली आसा तसेच तुमकोसांताल विलेजीस स्पोर्ट्स एंड सोशल वेलफेअर क्लाब म्हणून ताचेर ताजे स्पोर्ट्स लेवलाचेर तुमकां खबर असा तसेच भरताली कोंडा टेनंट असोसिएशन जे शेतकार भाव तोवूय आमचो आमचा टेन्डं एसोसिएशन आसा हालीच आणि आता आम्ही भटताली कला केंद्र म्हणून घडोवन हाडल झाले सुमारे सात आठ महिने झाले तो घडवून हाडला ताचे वयर आयज आज आम्ही हंगास विलेजीस आणि वर्ताल कला केंद्र हे दोन मेडून आम्ही आमकां आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंटान हाचे वेळेस कॉर्डिनेशन करून आमकां हो आज आम्ही प्रोग्राम दौरलेला आसा हांव आम आमच्या सगळ्या कॉन्टंसीच्या लोकांक तशेंच आमचे गोंयच्या लोकांक एक रिक्वेस्ट करता तुम्ही हो आमचा जो तीन दिस प्रोग्राम ते आमचे बाबा सांगतले तुम्ही सगळ्यांनी वाटो घेऊ कियाक फर्स्ट टाईम आम्ही कोताली म्हाका दिसता की आमच्या सगळ्या लोकांनी बरो हेल्प हॅल्प जाय कित्याक पहिलेच फावटी आम्ही तुमकां खबर आसा आमचा जो, जो मेन पॉइंट आसा तो कोताली पाच जंय वेल्याकांनी चप्पल आसा तो रोड वन वी आम्ही रोड बंद करतले जंय वेल्यकांनी चप्पल टू क्रॉस जंक्शन वन वे आम्ही क्लोज करतले आणि वन वे ओपन आसतलो आणि स्टार्ट जातलो आमचो वेलगणी चप्पल थंसर आमचो कामिलो लोन असा थंचर स्टार्ट आनी आणि स्टेज जी स्टेज आसा ती आमची आांदे फुरसाकडे स्टेज स्टेज व्टेज आसा असा आमची स्टेज आसतली आणि थंयसर आमचो सारको क्रॉस जंक्शन हंगासर आमचो वायर सरतो आणि व तीन दिस प्रोग्राम आमचो आणि त्याचा जे आमचे दोन तारीख तीन तारीख चार तारीख चार तारखे चार तारखे ज्यांना आमचे गेस्ट असे म्हटल्या आमचे चीफ गेस्ट आर्ट एंड कल्चर मिनिस्टर सर गोविंद गावडे हे चीफ गेस्ट म्हणून असेच गेस्ट ऑफ ऑनर आमचे कुडतचे आमदार आमचे इस्ट रिजनल नॉरेज आयडीचे डि, आय डी सी चेअरमॅन तसेच आमचे स्पेशल गेस्ट म्हणून आमचे डॉक्टर राजेश पाटील मेडिक, मेडिकल मेडिकल सुप्रिंटेंडंट जीएमसी हो आमचं स्पेशल गेस्ट म्हणून असतो तसेच आमचे जेटी अस तसेच आमचे बुट्टाडे आमचे सरपंच बी असले हा मागता आमच्या सगळल्या लोकांनी बरे बशेन हेल्प करचो जाता ते भाषेन आमचेकडे जाता ते भाषेन आम्ही कमिटीन डिसईड केला तुम्हाला परफॉर्म करपाक जायते आमचे ॲक्टिव्हिटीज असतात त्यांना हा मागता चड करून हा रिक्वेस्ट करता अपील करता आमचे जे सिनियर सिटीजन असा हा आमचे सिनियर सिटीजन चोडशे भायर वचं मेळना पण एक गावात जाता तुम्ही तो सगळे सिनियर सिटीजनान हसर येऊचे तसेच जे यूथ आमचे यूथ जे आमचे फुडली फुल, पिळगी आमचे घेऊन आम्हाला हेल्प करतो आणि हेजेन फुले आमच्या फाटल्यान जे युथान हे आमचे फस्ट टाइम आमचे वर्ताली गावात जाता म्हणतो हा मागता आमचे ताई तसेच आमच्या लोकांनी आमचे आमचे पेरंट्सांनी त्यांच्या बी हाडून प्रोग्राम दाखोवचो आणि तसेच हा मागता आमचे सगळे जे वॉलंटियर्स आहात ताणें बरे आमच्या लोकांक सांबाळून हो प्रोग्राम बरो भाशेन करचो म्हणून हा मागता सर एव्हरी टाइम तुम्ही प्रोग्राम करता लोकांची अपेक्षा चढ आणि चढ सो दिस इज गोल टू बी एव्हरी इयर अफेअर काय आय माय डॅट युअर स्टार्टेड यू गोल टू हॅव दिस एव्हरी इयर होय किती असा तुम्ही आता सांगला हांवें जेव्हा कोर्टाली नाव घालून हा तुम्ही करता तेव्हा जेव्हा हांवें जी एसोसिएशन केल्या जेव्हा संस्था हांवें घडल्या ती संस्था एक्टिव्ह आहा जे हा किती घडल्या तितली संस्था एक्टिव्ह आहा आणि एक्टिव्ह हे आम्ही काम करता तुम्हाला पहिला बाकीच्या तुम्हाला डिटेलात मागी हा तुम्हाला सगळे किती ॲक्टिव्हिटी आता आतां तितलो टायम ना सांगपाक हांव सगळे जी संस्था आमी किंवा काम करता हे लोकांदरेक म्हाका आणि म्हजो एक बुकलेटूय येतलो आख्खी डिटेल जे कोर्ताली फार्मर्स कितें करता कोताली विलेजीस कितें करता करतांताली मार्केटींग सोसायटी कितें करता हे आखे डिटेलान तुमकां हांव एक बुकलेट देतो जेन्ना लोकांक कवतले बाबा बरेंच आमचे कोर्ताले जी संस्था घडला कितें तर काम करता आणि कम्युनिटीपासून विटेलात हा भुक दाखवतो नमस्कार कर्तारी कला केंद्र आणि कर्तार सोशल वेलफेअर आणि कला आणि संस्कृत खाते जोड पालवान आय पत्रकार परिषद आपल्या दो करून करू देवकार योकार दि आयक आम्ही खाशिल्ली गजाल म्हळ्यार आम्ही पहिलेच खेप कुट्टाळ्यान पडटाले तुम्ही संस्कृत कार्यावळ घडोवन हाडटात तीन दीस हे तीन दिसांचे कार्यावळीन तुमी बरो आस्वाद घेवचो आनी दरेकोर आमचे आमचे दायज जे आमचे दायज कितें कितें आसा ते तुमी पळोवचे आं ह्या तेतून हे कार्यावळीन एक, एक आसतले खाशिल्ले गजाल लोकप्रिय लोकप्रिय जाले म्हणजे जागोर फुगड्यो धालो लोक लोकनाच कार्यावळी लोकनाथ करतो आणि तुम्ही सगळ्यांनी हा आस्वाद घेवचो आणि खुशी जावचे आणि ताजेर आम्ही तुमकां फुडली दुसरं आसा सांगतलो पूण आमची ही कार्यावळ तीन तारखे तीन तारखे खाशेली कार्याव संस्कृत कार्यावळ संस्कृत कार्यावळीन कार्यावळी तीनु आसा पूण खाशेली तीस तीन तीन तारखे लोकांनी आस्वाद घेवचो घेचो गोचे दाज हे आमचे दाज सांभाळून खातीर आमचे गावातले लोक आमच्या गावचे भाव भयणां जी वांटेकार जात आपले लोकांना सादर करतले आणि ते सांगून नमस्कार नवे देशे नवे पाव सो आय प्रोग्राम घडोवन हाडपाचे असतात आम्ही कर्ताली विलेजस सोशल वेलफेअर स्पोर्ट क्लब पालवान डायरेक्टर ऑफ आर्ट एंड कल्चर आणि हा नवे पावलं कियाक म्हणतो करताली विलेजस सोशल वेलफेअर स्पोर्ट क्लब घडून हाडलो नाईन्टीन एटी फायफान आता सरां सांगला त्या भाषेन इट्स अ फंक्शनल क्लब घोड कुर्ताले आणि कोण क्लब असतो रेजिस्टर बट नॉन फंक्शनल हो एक फंक्शनल क्लब आणि हे आमचे हा क्लब स्पोर्टस ज्या मुखार पवलो असा आमच्यो तीन टीम्य आसात एक तिनूय सिनियर प्रोफेशनल गोवा लिगान खेळतात आणि तुमी फाटल्यान गेल्या त्या वर्ष अचिवमेंट मारला आम्ही पोलीस कप चॅम्पियन बांदोडकर आम्ही फायनलिस्ट आणि आतापासून सद्या मोदले पावड्यावर पावल्या जावंक ना लीग कापात सो आयज म्हाका चड खुशालपाय भोगता आमच्या प्रेजिडेंटान हे पावल मारला म्हणून आता घेत गावांत किती असं तो टेलंट असता त्यांना प्लॅटफॉर्म टॅलंट दाखवला आणि हे जावन असं गोल्डन ऑपॉर्चुनिटी व आय आम्ही घडवून तो प्रोग्राम प्रत्येक प्रु, आपल्या गावचे व गच्या पासून आपली कला दाखोव जसे बसून आमच्या भावां म्हणला संस्कृती जाय जी आम्ही हा चोड उत फुटबॉला म्हणून हा चोड सांस्कृतीक प्रोग्राम सो हून एक प्लॅटफॉर्म मेळटलं आमच्या सगळ्या गावच्या प्लस गावच्या बायल्या लोकांना आपली कला एक फट आम्ही आशून स्पेशली कुठ्ठाळे हजारांनी अशी पण आमचो कितें जावं प्रोग्राम हाऊझिस आणि हजारांनी लोक येता आम्ही या प्रोग्रामाक एटलिस्ट मोर देन फाय थावजंड लोक जमतलो असे आम्ही आस्त वाढ देव बरें करू Kortali Viva Carnival 2025. The main purpose of organizing this press conference is to invite each and every people, person from Goa to come to Kortali. On these three days of fun and enjoyment, Carnival is a season of fun. And I'm thankful to our MLA, Sri Antonio Vaz, and the chairman of the organizing committee for thinking about the people of Kortali and Goa at large. Because always we are doing some work or the other. This time it is fun, it is decent fun, it is decent enjoyment. Mm -hmm. And for your information, on the first day, that is the second, we are going to have the traditional here starting at 6 o'clock at the stage put up near Pandyan Pakuris. On the second day, that is on the third, we are going to have the traditional dances, preserving the tradition of Goa as our friend. Antonvas has already informed, and the grand finale is on the fourth. That is the grand carnival float which you are going to have for the first time in Kortani. We say because maybe in the past it was organized but on a smaller scale. But this time it is on a massive grand scale. Imagine the prices for the floats. The first prize for the float is one lakh rupees. The second prize is seventy-five thousand rupees, and the third prize is fifty thousand rupees. Imagine the prizes. So, I appeal to all those who are going to participate in the various cities, come to Kortali on that day. Come to Kortali to show your talent to depict the tradition of God. We are also going to have uh, plus five consolation prizes for the floats of 10,000 rupees each. Apart from that, we are going to have the traditional clown category, the fancy dress category, individual, where the first prize will be 8,000 rupees. The second prize will be 5000 rupees and the third prize will be 3000 rupees. Friends, we are starting this festival of carnival in Kortali constituency. With your support, with your blessing, and with your participation, we are hopeful that this will be an annual feature and this will be a traditional feature for Kortali constituency and for the people of Kortali and Goa at large anywhere there is a lot of prize money amount. yes, on the first day we are going to have a housing which will fetch a full house of one lakh rupees. on the second day also it will be one lakh rupees, but on the grand finale day the first prize will be five lakh rupees. imagine, there's a lot of money to be made, a lot of prizes to be won. Anyway, what is the amount. And yeah, and the housing coupons How will be 1000 rupees for three coupons. yes. Apart from that, we are going to have the Jalti 5 and any horizontal line. So, there is so much fun. There is so much to take home. Most important is our MLA decided that apart from the professional group who are going to perform the cultural program, he is giving opportunity to the local talents. We are also going to give opportunity to about 6 to 7 local groups the self help groups, the other cultural groups, the school groups who have volunteered to come and perform. So we are going to mix it with the professional and the local. That is our basic idea of promoting the culture in Kotwali Constitution. And what is the, the carnival timing? timing? On the first two days, it will start at 6 o'clock. But the float stay we are planning to start by 4, 4:30 because of the float parade that we are going to have. We are going to have the king and the queen Momo. Also, it's going to be a grand event, and I appeal to all our lovely people. प्लीज कम एड सी दॅट इट बीक तसेच बसात तस म्हटलं चेअर काढ ब Yes. yes, thank you.